नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठी एकवटले बौद्ध बांधव. सोलापूर, दिनांक तीन फेब्रुवारी. महाबोधी विहार एकोणीसशे एकोणपन्नास कायदा रद्द करून महाबोधी महाविहार हे संपूर्ण बौद्धांच्या ताब्यात द्यावे याकरिता महाबोधी महाविहार बौद्धगया येथे अनिश्चितकालीन आमरण उपोषणास बौद्ध भिक्खू बसले आहेत. त्यांच्या समर्थनार्थ सोमवार दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सोलापूर येथील समस्त बौद्ध उपासक तथा उपासिका यांच्या वतीने महामहिम राष्ट्रपती यांना जिल्हाधिकारी सोलापूर यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. या शांती रॅलीचे नेतृत्व सोलापूर जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब वाघमारे, त्याचबरोबर भंते सारीपुत्त, भिक्षुणी धम्मचारिणी आर्याजी यांनी केले. देश माझासाठी मी वैशाली जानरा.
साध्य होत नाही, तर हे साध्य करण्यासाठी आपण एकत्र येणं गरजेचं आहे. त्यामुळे आपला पुतळा आपल्या ताब्यात घ्यायचा आणि सर्व जे काय मंदिर आहेत, आता आमच्या ताईने बोलवलं, जाधव ताईने, चौऱ्याऐंशी पुत चौऱ्याऐंशी हजार पुतळे आहेत, ते कुठे गेले भारतातले आपले? ते त्याला सर्व त्या विकृती करून ते करून त्या बामणे सर्व ताब्यात घेतलेला आहे. तर ते तसं न होता प्रत्येकाने आपला विचार करून, धम्माचा विचार करून, हे करून आपण एकत्र.